नाही, शिवाजी शाळेचा विद्यार्थी संभाजीला जात असेल, लोकशाही आहे, शिक्षणाधिकाराचा कायदा आहे, ज्या विद्यार्थ्याला तिथं प्रवेश घ्यायचा तो घेऊ शकतो. आज माझ्याकडे विद्यार्थी संख्या बघा आणि त्यांच्याकडे विद्यार्थी संख्या बघा. माझ्याकडे पाच तुकडे आहेत एका इयत्तेच्या, पाचवीच्या पाच, सहावीच्या पाच, सातवीच्या पाच, आठवीच्या पाच, नववीच्या पाच. सोलापुरातली सगळ्यात मोठी शाळा आहे. अनेक शाळेला घरघर लागले, विद्यार्थ्यांची स्पर्धा आहे मोठी, विद्यार्थ्यांचं वडाता नाही. आणि अशा वेळी त्यांच्या शाळेतली पोझिशन बघा ना. मी बोलतोय हे सत्य आहे का नाही खात्री करा.
काय म्हणून पत्र दिलेलं आता?
हा
प्रशासक प्रशासक नेमावा असं काय पत्र दिलेलं आहे? त्यांच्या काय पत्राची कॉपी वगैरे आहे?
हो, पत्राला उदाहरण दिलं त्याचं.
त्यावेळेस त्यांना ते कोटे परिवारात घेतलं, नगरसेवक केला.
नाही नाही, ते कसं गुंड लोक हाताशी धरून शाळा मराठा समाजाचा माणसं हाताशी धरून कशा पद्धतीने काम करतायत, राजकारण कसं करतायत हे सांगितलं ते.
बर,
यासाठी तो निवेदन आहे.
साहेब, अहो, मध्यंतरी जे प्रकरण झालं ना तुमचं, तुमच्या विरोधात आंदोलन करणारे तुमच्या समाजातले लोक होते की.
माझ्या समोर आंदोलन करणारे माझ्या समाजाचे लोक असतील, त्याचं नेतृत्व कोण करताय, त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, आणि ज्याला आंदोलन करायचं आहे माझ्यासमोर त्यांनी सुद्धा खात्री कर, त्याच्याबद्दल मी बोलत नाही. ह्या या व्यासपीठावर निश्चितपणे त्या व्यासपीठाची मी पत्रकार परिषद घेणार आहे, त्या प्रश्नाला पण मी सामोरं येणार आहे. ते खरं खोटं त्याच्यासाठी येईल ना, तो काय न्यायप्रविष्ट असल्यामुळे मला तुम्हाला इथं बोलता येत नाही.
एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तुम्ही संदर्भ देता याच्यामध्ये.
संभाजीराव शिंदे शाळेचा जन्म झाला.
मला तेच म्हणायचं आहे, मूळ सत्ते सत्तेचं केंद्र किंवा सत्तेचे सर्वोच्च नेते हे तुमच्या संपर्कात होते, तेव्हा तुम्ही गप्प बसला आणि आता त्यावेळेस त्या विषयावर तुम्ही भाष्य करताय.
अहो साहेब ऐकून घ्या, ऐकून हो, सांगतो सांगतो सांगतो.
मान्यता घेईपर्यंत तुम्ही शांत बसलाय.
चौऱ्याण्णव साली विष्णू कैलासवासी विष्णुपंत तात्या कोटे हे सोलापूरचे राजकारणाचे बॉस होते. शिंदे साहेबांच्या हातात सत्ता होती, शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. तर तुम्ही त्याची स्थिती बघा आणि माझ्या हातात काय होतं, मी एक वर्षाचा महापौर होतो.
हो साहेब, तुमच्या हातात खूप काही होतं. तुम्ही कित्येक प्रश्नही शिंदे साहेबांपर्यंत पण घेऊन गेले आणि त्या प्रश्नाला नोकर पण केले तुम्ही,
शिंदे साहेब त्या कोटीचं सोडून दुसरं कोणाचं ऐकत नव्हते.
असं तुम्ही म्हणताय.
मग खात्री करा,
मग कोट्यांचं राजकारण शिंदेनीच संपवलं की त्यावेळेस.
नाही कोटीच्या जीवावर तर शिंदे शिंदेच्या जीवावर तर कोटे मोठे झाले.
तेच उज्ज्वलाताई पराभव झाल्यानंतर कोट्यांचा आधार पडलाच ना.
तो त्यांचा अंतर्गत भाग आहे, तो अंतर्गत भाग आहे.
मग आता तुम्ही तसं म्हणता.
कोटेने शिंदेना हाताशी धरून बहुजन समाजाची कशी गलचेपी केली राजकारणात, त्यासाठी तो इतिहास दिला.
बरं साहेब, एक मला असं विचारायचं की परवाच्या आंदोलनाला तुमचे मराठातल्या समाजातले विरोधक होते हे तुम- तुम्हाला माहिती आहे, परंतु आता छत्रपती शिवाजी प्रशाला ही मराठा समाजाची अडचणीत असताना आता ह्यातलेच मराठी जे आंदोलक होते, आता मुलां मराठा समाजातल्या मुलांसाठी म्हणून ते एकत्र तुमच्यासोबत येत आहेत का? ह्याच्यासाठी तुम्ही त्यांची दारा दारापर्यंत जाऊ शकता का?
येईल ना, त्यांना पण आव्हान करेल ना, त्यांना पण आव्हान करेल, त्यांना पण हात जोडून सांग, आपल्या साक्षीने सांगतो, त्यांना सांगतो मनोहर सपाटेचा मर्डर करा म्हणलं ना, पण शाळाला तुम्ही अशा पद्धतीने करू नका.
हा हा त्या प्रकरणात जसे तुमच्या विरोधात आले ना, आता इथं मराठा समाजाचे विरोध करणार आहेत, मराठा समाजाची शाळा बंद पडणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत या.
हा, त्या प्रकरणात आणखी नाही नाही त्या प्रकरणात त्यांनी वाटेल ते माझ्या विरोधात करू द्या, माझी तक्रार नाही.
हा, तो विषय वेगळा.
हो, तो विषय
आता छत्रपती नावाच्या शाळेसाठी म्हणून एकत्र या असं आवाहन करणार नाही का? मग तुम्ही भेटू शकता ना जाऊन?
हो शंभर टक्के माझं आव्हान आहे त्यांना, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
नाही, मला तर असं म्हणायचं आव्हान करण्यापेक्षा साहेब, आ- तुम्ही आव्हान करण्यापेक्षा तुम्ही त्या
अहो, सोलापूरचा वैभव असलेली छत्रपती शिवाजी शाळा मराठा समाजाची, तिला जर कोणी संपवत असेल आणि तर प्रत्येक बहुजन समाजातल्या प्रत्येक माणसाचं काम आहे, हे माझ्या
हा हा मग.
पण तुम्ही तुम्ही सपाटे साहेब, पण तुम्ही एक गोष्ट केली, ही जर का वास्तू समाजाची असेल, सगळे समाजाचं त्याच्यामध्ये योगदान मोठं असेल, तर मग त्या समाजाच्या नावाला किंवा महापुरुषाच्या नावाला प्राधान्य देण्यापेक्षा सपाटे नावाला प्राधान्य दिलं तुम्ही.
एकट्याचं नाही. कशाच्या नावानं?
तीस वर्ष.